ठिकाणी येत असताना अनेक विद्यार्थ्यांनी शिवचरित्रावर अतिशय चांगलं भाष्य त्या करत होत्या. त्याबद्दल पाचेगाव शिवजन्मोत्सव समितीचं मी अभिनंदन करतो. कारण आत्ताच या ठिकाणी शिवश्री अभिमान खरसाडे ते निसर्गप्रेमी आहेत, निसर्गकवी आहेत, झाडं लावण्याचा त्यांना छंद आहे आणि त्यांनी त्यांच्या गावामध्ये डोंगरावर चार पाचशे झाडं, एक दोन तीन हजार झाडं लावलेली आहेत. त्यांचा डोंगर हा खडकाचा आहे, त्यामुळे पावसाळा एकदा संपला की मग पाणी संपतं. अशा वेळेस डोक्यावर पाणी नेऊन त्यांनी त्या झाडाचं संगोपन या ठिकाणी केलेले. त्या अभिमान खरसाडे या संयोजन समितीचे सर्व सदस्य आणि पाचेगावच्या गावकरी बंधू आणि भगिनी, एका विचारवंतानं असं म्हटलेलं की चांगल्यात चांगल्या राजेशाहीपेक्षा वाईटात वाईट लोकशाही ही चांगली असते. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जी व्यवस्था होती ती राजेशाही होती आणि विचारवंत असं सांगतात की कितीही चांगली राजेशाही असली तरी तिच्यापेक्षा वाईट लोकशाही ही उत्तम असते. कारण लोकशाही म्हणजे काय? लोकांचे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य. आज लोकशाही आहे. आपल्या देशामध्ये लोकशाही व्यवस्था येऊन पंच्याहत्तर वर्षाचा काळ लोटलेला आहे आणि तरीही तीनशे पंच्याण्णव वर्षापूर्वीच्या राजाची आठवण आपण का काढतो? त्याचं कारण आजच्या लोकशाहीमध्ये जी मूल्य आपल्याला दिसत नाही ती मूल्य तीनशे पंच्याण्णव वर्षाच्या पूर्वीच्या शिवशाहीमध्ये दिसतात. मित्रांनो, शिवजयंती साजरी करत असताना आता अभिमान खरसाडे यांनी अतिशय मौलिक असं मार्गदर्शन केलेलं आहे. आज आपल्याला जाणीवपूर्वक दैववादी बनवलं जातं, धर्मवादी बनवलं जातं. शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराज जे नव्हते ते दाखवण्याचे प्रयत्न केले जाते. आता वक्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा संबंध जो की शिवकुळाशी आहे ते या ठिकाणी अतिशय अभ्यासपूर्ण पद्धतीने मांडले. आपल्याला रामाच्या, कृष्णाच्या कथा सांगितल्या जातात. अंबाबाई ही आपलं दैवत आहे तुळजापूरची. मित्रांनो, आता खरसाडेंनी जे काही सांगितलं की लग्नामध्ये महाराजांची आरती सुरू करण्यात आली, म्हणजे ही आपली फसवणूक आहे. एखाद्या महापुरुषाला देव केला की मग त्याच्यासारखं वागणं आपल्याला त्याची जबाबदारी आपल्याला राहत नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांच्या दैवतीकरणाचे प्रयत्न हे जाणीवपूर्वक सुरू आहे.
छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. त्यांची पहिली आज या ठिकाणी जशी पाचेगावमध्ये जयंती होतीये तशी त्यांची पहिली जयंती कोणी केली मुलांना माहिती आहे तुम्हाला? कोणी केली? छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली जयंती महात्मा ज्योतिराव फुले यांनी केली. त्यांची रायगडावरची समाधी त्यांनी शोधून काढली फुलेंनी. त्यासाठी त्यांना आठ दिवस लागले. म्हणजे महाराजांच्या समाधीपर्यंत जायला फुलेंना आठ दिवस लागले. इतकी झाडी त्यांच्या समाधीच्या भोवती वाढली होती. म्हणजे या ठिकाणी शिवाजी महाराजांचा इतिहास हा दाबून टाकला होता. आणि म्हणून छत्रपती महात्मा ज्योतिराव फुले यांनी शिवचरित्राचा अभ्यास केला आणि शेतकऱ्यांचा राजा म्हणून कुळवाडी भूषण ही पदवी त्यांना दिली. आज फक्त शिवाजीचा इतिहास म्हणून काय शिकवलं जातं? त्यांनी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला, त्यांनी शाहिस्ते खानाची बोटं छाटली. हे केलं का त्यांनी? तर केलं, परंतु त्यांनी रयतेचं राज्य स्थापन केलं. त्यांनी वतनदारी बंद केली, त्यांनी देशमुखी बंद केली आणि जमिनीची मोजणी पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराजांनी केली आणि लोकांना जमिनीचे ताबे दिले. जेव्हा दुष्काळ पडायचा त्यावेळेस शेतसारा माफ करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी. त्यांनी जातीभेद मिटवला, धर्मभेद मिटवला. आपल्या अवतीभोवतीची त्या मावळ प्रांतातली सर्वसामान्य मुलं सवंगडी म्हणून निवडली. तेच आहे तानाजी, येसाजी, सूर्याजी किंवा हे जे मावळे त्यांना बरोबरीची वागणूक दिली. आणि मित्र, हा जो राजा होता दैववादी नव्हता, तो कर्मवादी होता. आज एकविसाव्या शतकामध्ये आपण मुहूर्त बघितल्याशिवाय काही करत नाही. एखाद्याला घर बांधायचं किंवा एखाद्याला गाडी घ्यायची तर आपण कोणतं मुहूर्त बघतो, कधी घेतो मुहूर्त विचारतो, पंचांगामध्ये बघतो. महाराजांनी कधीही मुहूर्त बघितलेलं नाही. तुम्ही महाराजांच्या सगळ्या लढाया जर बघितल्या तर त्यांनी कधी सुरू केलं त्या? कोणाला किल्ला असेल किंवा आणखी कुठलेही किल्ले घेताना ते अमावस्येच्या दिवशी त्या लढाया केल्या. आज अमावस्येच्या दिवशी आपण काही काम सुरू करतो का? भगिनींना विचारतो मी की आपण अमावस्येच्या दिवशी एखादं काम काही सुरू करतो का? नाही करत. का नाही करत? म्हणजे मुहूर्त नसतंय त्या दिवशी. मग त्या दिवशी जर मुहूर्त नसतं तर महाराजांनी अमावस्येच्या दिवशी चढाया सुरू केल्या नसत्या. म्हणून कर्मावर विश्वास ठेवणारा हा राजा. मित्रांनो, महाराजांनी रयतेचं राज्य स्थापन केलं, रयतेसाठी राज्य केलं आणि म्हणून तिथल्या इथल्या सर्वसामान्य माणसाला ते आपलं राज्य वाटलं. म्हणजे सर्वसामान्य माणसाला आपलं राज्य वाटेल अशा प्रकारची व्यवस्था छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि म्हणून रयत सुद्धा त्यांच्यासाठी जीव द्यायला तयार होता. पन्हाळ्यावरचा वेढा असेल, जेव्हा महाराज त्या ठिकाणी अडकून पडले, कसे सुटले महाराज? शिवा काशीद प्रति शिवाजी बनून सिद्धी जोहरला भेटायला गेला. म्हणजे त्यावेळेस शिवा काशीदला हे माहित होतं की जेव्हा आपण पकडले जाऊ, जेव्हा चौकशीमध्ये हा खरा शिवाजी नाही ते समोर येईल, त्यावेळेस आपली मान उडवली जाईल आणि आपला मृत्यू होईल. मग महाराजासाठी मरायला शिवाजी शिवा काशीद का तयार झाला? तर मी मेलो तरी चालेल, परंतु शिवाजी वाचला पाहिजे. आणि म्हणून जेव्हा सिद्धी जोहरला कळलं की हा शिवाजी नाही, शिवाजी पातळ वेढ्यामधून निसटून गेलेला, तेव्हा त्याचं सैन्य जेव्हा मागे लागलं त्यावेळेस त्या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे ते काय म्हणाले, महाराज तुम्ही जा, त्या घोडखिंडीमध्ये मी सिद्धी जोहरचं सैन्य अडवून ठेवतो, त्यांच्याशी लढतो. त्यावेळेस सिद्धी जोहर म्हणजे बाजीप्रभू देशपांडेंना माहित होतं की आता या ठिकाणी आपण मारले जाणार, पण तरीही ते मरण पत्करायला का तयार झाले? कारण आपला आपण मेलो तरी चालेल, परंतु आपला राजा वाचला पाहिजे. कारण तो राजा प्रजा हितदर्श होता, रयतेची काळजी घेणारा होता. जेव्हा आक्रमण व्हायची तेव्हा तो राजाचे आदेश होते की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका. मुघलांचं सैन्य जेव्हा आक्रमणावर जायचं किंवा आदिलशाही, कुतुबशाही या वेगवेगळ्या शाह्या तेव्हा आक्रमण करायच्या, तेव्हा त्यांना आदेश असायचे की तुम्हाला लागणारा खर्च त्या लुटी करून भागवा. परंतु हा असा पहिला राजा होता की ज्याने आपल्याला सैन्याला आदेश दिला की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका. इतकी काळजी त्यांनी घेतली. आणि म्हणून या राजासाठी रयत आपला प्राण द्यायला, जीव द्यायला तयार झाली होती. एक साधा किल्ला जो की ज्याचं खूप मोठं साम्राज्य होतं, तो औरंगजेब माळशेजचा साधा किल्ला साडेसहा वर्ष घेऊ शकला. यावरून महाराजांनी माणसं तयार केली. एकदा एकच छोटासा किस्सा सांगतो आणि थांबतो. गोळ गोळकोंड्याचा कुतुबशाह दक्षिणेमध्ये महाराजांनी स्वारी केली. गोळकोंड्याच्या कुतुबशहाकडे त्यांचा मुक्काम होता. कुतुबशहाने त्यांना त्यांचं ऐश्वर दाखवलं. आता जसे परेड होतात ना, तसे परेड दाखवली, हत्ती घोडे. आणि मग महाराजांना विचारलं, महाराज तुमच्याकडे हत्ती आहेत का?
महाराजांचं स्वराज्य हे सह्याद्रीच्या कडे कपारीतलं. महाराज म्हणले माझ्याकडे हत्ती नाही, परंतु हत्तीचं बळ असलेली माणसं आहे. तो कुतुबशाह होता, त्यांनी हेरलं की त्यांच्याकडे हत्ती नाहीये. मग म्हणले तुमचा एखादा माणूस आमच्या हत्तीशी लढू शकेल का? हत्तीचं बळ आहे. ते म्हणले हो. आणि मग एक बलाढ्य मध्यधुंद असा हत्ती कुतुबशाह आणला आणि समोर आता कोणता हत्ती सारखा माणूस आहे तुमचा हत्तीचं बळ असलेला, असं महाराजांनी विचारलं. महाराजांनी मागं बघितलं की किटकिटीत असा मावळा येसाजी कंक म्हणजे येसाजी उठा. येसाजीकडे एक तलवार होती. येसाजी पुढे आले, समोरून हत्ती आहे कुतुबशहाचा. समोर जमलेल्या लोकांना वाटते की आता याचं काही खरं नाही, हा मारला जाणार, हत्ती पुढे टिकणार नाही. श्वास रोखून सगळी जनता पाहत होती. हत्ती तिकडून पळत आला, हत्ती सरळ पळतो. येसाजीने उडी आणली बाजूला, हत्तीला राग आला, पुन्हा त्याने वळून पुन्हा जोराने धाव घेतली. येसाजीने पुन्हा जंप घेऊन येसाजी बाजूला झाले. अशा तीन चार चक्रा मारल्याच्या नंतर पाचव्या सहाव्या चक्रीला जेव्हा हत्ती पळत आला, किंचाळला तो, त्याने अशी सोंड वर केली, येसाजीने उडी मारली आणि त्या हत्तीची सोंड एका फटक्यात कापून काढली. तिची म्हणजे अशा प्रकारची माणसं छत्रपती शिवाजी महाराजांनी जमवली होती. आज जर शिवाजी महाराज असते आज काय केलं असतं? एकविसाव्या शतकामध्ये आपण विचार करण्याची गरज आहे. आज शिव फुले शाहू आंबेडकर जे की ज्यांच्यामुळे आपण इथं बसलो, ते जर नसते तर आपल्याला या ठिकाणी बसण्याची संधी मिळाली नसती. शिक्षणाचे अधिकार आपल्याला नव्हते, महिलांना नव्हते, पुरुषांनाही नव्हते. आहे गोरगरिबांना शिक्षणाची दारं बंद केली जात आहेत आणि म्हणून येणारा काळ हा कठीण आहे. माणसाला दैववादी बनवलं जात आहे, धर्मवादी बनवलं जात आहे. महाराज आज असते तर त्यांनी वैज्ञानिक समाज निर्माण करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले असते. भाचेगावकरांनी या ठिकाणी ही जी काही जयंती साजरी केली त्यामधून छत्रपती शिवाजी महाराजांचा एक गुण जरी आपण अंगीकारला, त्यांचे गुरु संत तुकाराम महाराजांचा एक गुण जरी अंगीकारला, कारण महाराज घडू शकले की त्यांना गुरु होते तुकाराम महाराज. आणि आज तुकाराम महाराजांचं नाव घेऊन जे काही महाराज आहेत, तुकाराम महाराजांनी आपल्या संत अभंगात सांगितले, देती घेती नरका जाती. परंतु आज गावगाव जे सप्ते होतात त्या ठिकाणी पट्ट्या म्हणजे देती. आणि महाराज कीर्तनास कीर्तन करताना घेतल्याशिवाय जात नाही, म्हणजे तो घेती दोघेही नरकात. या अभंगावर कधी कुठला महाराज कीर्तन करतो का?
उलट काही गावामध्ये बारा हजाराचं पाकिट देताना जर कमी पैसे आले तर बाजूला थांबून तो ज्याच्याकडून ज्याच्याकडून आले त्याला फोन करून सांगतो, ते काय दहा ठरले होते, आठच मिळाले. मित्र, तुकाराम महाराजांसारखे संत आज निर्माण होण्याची गरज आहे आणि शिवाजी महाराजांसारखे राज्यकर्ते आज निर्माण होण्याची गरज आहे. शिवाकाशी असतील, बाजी प्रभू देशपांडे असतील किंवा आणखी मदारी मेहतर वगैरे आग्र्यातून सुटताना महाराजांसाठी जीव द्यायला तयार झाले, कारण त्यांनी रयतेचं राज्य निर्माण केलं. आजचे जे राजे स्वतःला समजतात त्यांच्यावर वेळ जर आली आणि त्यांनी सांगितलं बाबा माझ्यासाठी जीव द्यायला कोण तयार आहे, असं कोणी तयार नाही. एखादे आमदार साहेब, मंत्री साहेब जर म्हणले किंवा माझ्यासाठी जीव द्या तर कोणीही जीव द्यायला नाही, सगळे प्रसार होतील. तर तशा प्रकारची व्यवस्था महाराजासारखं स्वराज्य निर्माण करण्याचं लोकशाहीमध्ये आपल्याला करायचं. त्यासाठी जात, धर्म, पंथ न बघता सगळ्यांनी आपल्या सत्सद विवेक बुद्धीला म्हणून जर मतदान केलं, चांगल्या माणसाची जर निवड केली, कारण आता महाराजासारखे लढाई करायची आज शिकलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण केला पाहिजे आणि लोकशाही हक्काचा योग्य पद्धतीने वापर करून जर योग्य माणसाची निवड केली तरच शिवजयंती साजरी केल्याचं सार्थक होईल, नाहीतर त्याचा काही उपयोग होणार नाही. अशा प्रकारच्या प्रेरणा आपल्याला मिळाव्या अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतो आणि आम्हाला या ठिकाणी बोलावून संधी दिली बोलण्याची, ऐकून घेतलं त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.